इकडे तुम्ही खाली बसून जा ना या बसून जा सगळे पुर बस रे खाली बसून जा खाली अरे खाली बस ना काही ना बसा सगळे मागच्या लोकांना दिसलं पाहिजे खाली बसून जा बसून जा जिथे जिथे बसा बसा काही ना बसा जोरदार एकदा भारत माता की बावनकुळे साहेब तुम्हाला पट्टे देण्या देण्याकरता आलेला आहे पट्टे पाहिजे की नाही पाहिजे विकास पाहिजे की नाही पाहिजे तो कोण बावनकुळे साहेब देऊ शकतात ना तर म्हणून तुमच्या सगळ्यांना भेटण्याकरता आले म्हणून जोरात भारत माता की <taysrian> <facial> <Laura> जोरात बोलणार नाही कारण माईक आवाज खिसतो आहे भारतीय जनता पार्टीचा दोन्ही हाताने आशीर्वाद द्यायचा आहे भारतीय जनता पार्टीचा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो भारतरत्न राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना वंदन करतो संत जगनाडे महाराज यांना प्रणाम करून वंदन करून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना प्रणाम करतो क्रांती सूर्य ज्योतिबा फुले क्रांती सूर्य सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन करतो आणि आज इथे येणाऱ्या दोन तारखेला हू घातलेल्या या भंडारा नगर परिषदेच्या करता, प्रचार करता इथे आलेले महाराष्ट्रातले लोकप्रिय व लाडके नेते आपल्या सर्वांचे जवळचे आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आज महाराष्ट्रातल्या दुसऱ्या क्रमांकाचे मंत्री महसूल मंत्री, मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं मी स्वागत करतो इथे मंचावर उपस्थित आपल्या क्षेत्राचे लोकप्रिय माजी खासदार सन्माननीय सुनीलभाऊ मेंढे आमचे संघटन मंत्री बाळाभाऊ अंजनकर माजी आमदार बाळाभाऊ काशीवार जिल्ह्याचे अध्यक्ष आशुभाऊ गोंडाने हेमंत देशमुख सर रामदासजी सारे सर जिल्हा महिला आघाडीचे अध्यक्ष महेश्वरीताई नेवारे अनुसूयाताई अमीन शुभांगीताई मेंढे राजकुमारजी गजबे नितीनजी कडौ शहराध्यक्ष सचिनजी कुंबलकर इथे मंचावर उपस्थित ज्यांच्या प्रचाराकरता आपण सर्व इथे जमलेलं आहे असे नगराध्यक्षाचे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाचे उमेदवार मधुराताई ताई मिलिंदजी मदनकर आमचे सर्व पस्तीसी भारतीय जनता पार्टीचे इमानदार नगरसेवकाचे सर्व उमेदवार आणि मा आदरणीय मंच आणि माझ्या पुढे उपस्थित या भंडारा शहरातील सर्व गणमान्य नागरिक बंधू भगिनी मित्रांनो दोन हजार चौदामध्ये आपण सर्वांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी निवडून दिली आणि देशात माननीय मोदीजींच्या रूपात एक सक्षम नेतृत्व पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतली आणि त्यावेळेसपासनं सातत्याने आजपर्यंत या देशाला जगातल्या नंबर एक क्रमांकाचं देश करण्याचं काम ते करतात आहे सातत्याने या देशामध्ये विकासाची गंगा नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि जिथे जिथे त्यांचे खासदार आले त्या सगळ्या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात विकास करण्याचं काम माननीय मोदीजींच्या माध्यमातून झालं आणि मोदीजींनी नारा दिला सबका साथ सबका विकास सबका विश्वास आणि त्या धोरणावर त्या मंत्रावर आम्ही काम करतोय दोन हजार चौदा मध्येच विधानसभेच्या निवडणुकीनंतर या महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची सरकार आली माननीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विकास नेण्याचं काम केलं आणि हे करोडो रुपयाचा अरबो रुपयाचा विकास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केला पण त्यांनी एक गोष्ट नेहमी सांगितली जे मोदीजींनी मंत्र दिला होता की ना खाऊंगा ना खाणे दूंगा थेच काम माननीय फडणवीस साहेबांनी केलं आणि ना कोणाला ना स्वतःही खाल्लं आणि कोणाला खाऊ दिलं नाही पण आता काही लोक या भागात आपण मागच्या निवडून दिले आणि ते भ्रष्टाचाराची एक फार मोठी मूर्ती त्यांनी स्वतःची तयार करून घेतली आणि आज भ्रष्टाचाराच्या चा मुद्द्यावर ते तुमच्यापर्यंत पुढे आलेलं आहे कारण मागच्या चार वर्षापासून या नगरपरिषदेमध्ये प्रशासकाचं राज्य आहे त्याच्या आधी सुनील भाऊ मेंढे पाच वर्ष या नगर परिषदेचे अध्यक्ष होते अनेक विकास कामं या शहरामध्ये आले अनेक रस्ते असतील अनेक बगीचे असतील ते करण्याचं काम त्यांनी केलं या भागात या शहराला जे सगळ्यात अत्यावश्यक आहे स्वच्छता म्हणून त्यांनी धनकचरा व्यवस्थापनाचं मोठं काम इथे सुरू केलं त्याने म्हणून कचरा उचल करून त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं काम त्यांनी केलं त्यानंतर इथे पाणी पुरवठा योजना या भागातील नागरिकांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे म्हणून साठ कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर केली ते काम जवळपास नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे अनेक भागांमध्ये पाणी सुद्धा मिळालेलं आहे पण मागच्या चार वर्षात ते काम कुठेतरी थांबवण्याचं काम काही षडयंत्रबाज लोकांनी केलेलं आहे आणि त्या प्रशासकाच्या माध्यमातून अनेक कामं मागच्या चार वर्षापासून होत आहे सुनील भाऊचा कार्यकाळ संपला दोन हजार बावीस मध्ये आणि त्यानंतर चार वर्ष सातत्याने या भंडारा लुटण्याचं काम या नगर परिषदेला लुटण्याचं काम काही भ्रष्टाचारी लोक करतात आणि मग सन्माननीय जाकी भैया इथे आणि त्यांनी मला अनेक फायली दिल्या आणि मी ज्यावेळेस त्यावेळेस वाचन केलं त्यावेळेस मी म्हटलं की हे तर एखाद्या मोठ्या राज्यात जेवढा भ्रष्टाचार होणार तेवढा एका नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचार होऊन आहे आणि कुठेतरी या भ्रष्टाचार रोखण्याकरता आपण काहीतरी पावले उचलले पाहिजे त्यानंतर मी सातत्याने त्या सगळ्या भ्रष्टाचाराची तक्रार केली तक्रार केली ज्यावेळेस अभ्यास केला सगळ्या आम्ही सगळ्यांनी त्यावेळेस त्याच्यामध्ये जवळपास दोनशे कोटी रुपयाचा जा भ्रष्टाचार पुढे आला आणि मी म्हटलं या भ्रष्टाचारांना सोडणार नाही या सगळ्या भ्रष्टाचारांच्या या सीओ जो नगर परिषद मधला सीओ होता त्याची तक्रार माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे केली मुख्यमंत्री साहेबांनी ताबडतोब त्याच्यावर कारवाई केली आणि त्याला इतनं हातपार करण्याचं काम त्यांनी केलं आता हे आता हे आचारसंहिता संपल्यावर त्या सीओला सस्पेंड करण्याचं काम करणं आणि मी सातत्याने या नगर परिषदेच्या जा भ्रष्टाचारवर बोलत होतो सीओच्या जा भ्रष्टाचारावर बोलत होतो पण माहीत नाही इथं बाजूला राहणाऱ्या जेवला का मिरची लागली मी म्हटलं मग मला समजलं नाही की हिला का मिरची लागत हा का माझ्यावर टीका करताय मी तर आरोप तर सीओवर करताय मग आशु सांगितलं की चोरके चोरके दाढी मे तिनका आणि मग एका कुठं बटन दाबली आणि कुठं दुखते हे मग मला लक्षात आलं आणि मग या भ्रष्टाचाराचा महामेरू कोण आहे या भ्रष्टाचाराच्या मागे कोण आहे आणि मग मला लक्षात आलं आज हे भ्रष्टाचारी कुठेतरी परत पैशाच्या जोरावर आम्हीच कसं निवडून न्यू। येऊ हे सांगण्यातही हे कमी करत नाही आम्ही दहा दहा हजार रुपये वाटू आणि प्रत्येकाला विकत घेऊ असं त्यांनी एक नारा दिलेला आहे ते सांगतात की आम्हा आम्ही दरवेळेस निवडून येतो आणि दरवेळेस या जनतेला मूर्ख बनवतो दरवेळेस पैशाच्या भरोशावर या जनतेला विकत घेतो आणि पूर्ण पाच वर्ष या जनतेचं शोषण करतो तुम्हाला चालणार का असा शोषण करणारा नेता अरे जे बहुजनांच्या भरोशावर निवडून आले तीन तीन वेळा या महाराम या भंडारा विधानसभा क्षेत्रातील बहुजन समाजाच्या लोकांनी आशीर्वाद दिला आणि जेव्हा आज त्यांना कुठेतरी या बहुजन समाजाच्या कोणत्या एखाद्या कार्यकर्त्याला किंवा या बहुजन समाजाचे उपकार फेडण्याची वेळ आली त्यावेळेस यांनी काय केलं स्वतःच्या बायकोला उभं केलं म्हणजे या बहुजन समाजाने तीन ते नव्या मतदान दिलं या बहुजन समाजाचा कुठेतरी एखादा कार्यकर्ता अरे पूर्ण शिवसेनेमध्ये एकही बहुजन समाजाचा एखाद्या कार्यकर्त्याने एखादी कार्यकर्ता नाही एखाद्या कार्यकर्त्याची बायको नाही ज्याला हे तिकीट देऊ शकले असते पण नाही पूर्ण माल मेरकोही चाहिए पुरा माल एकी घर के अंदर होना चाहिए माल लगाओ माल कमाव हा धंदा यांनी सुरू केला आणि आज या पैशाच्या भरोश्यावर या भ्रष्टाचाराच्या पैशाच्या भरोशावर कुठेतरी तुम्हाला सर्वांचे मतं विकत घ्यायला आहे आता अठ्ठावीस तारखेनंतर चालू होणार खरेदी दहा दहा हजार रुपयांनी सांगितलं दहा दहा हजार रुपये किती रुपये देणार आहे दहा हजार रुपये एका मताचे देणार आहे तुम्ही घेणार का ते पैसे अरे घ्यायचे सोडायचे नाही अरे हे तर आपले पैसे आहे जे मागच्या चार वर्षापासून आपल्या मेहनतीचे पैसे खाल्लेले खाल्लेले आपल्या हक्काचे पैसे खाल्लेले यांचे पैसे घ्यायचे सोडायचे नाही पब्लिक का पैसा आहे पब्लिक मे जमा आणि घ्यायचे पण मत कुणाला मारायचं मत आमच्या मधुराताईला मारा, मारा कमल चिन्हाला मारायचं आणि आपल्या सर्वांना यांना कुठेतरी यांची जागा दाखवून द्यायची यांनी आता नॅशनल हाऊसिंग बँक कडना नगर परिषदेच्या नावावर अठ्ठावीस करोड रुपये पैसे घेतले आणि दरवर्षी तुमच्या खिसा कापून तुमच्या टॅक्सच्या पैशानी तुमच्या पाण्याच्या पैशांनी तुमच्या स्वच्छतेच्या पैशात ना हे त्याचं कर्ज फडणार आहे आणि आशु यांनी अठ्ठावीस लोन कशाला घेतलं त्यांच्या ठेकेदारात त्यांच्या स्वतःच्या पुराच्या नावाच्या कंपनीचे बिल देण्याकरता बरोबर आहे आणि असे हे भ्रष्टाचारी लोकांना कुठेतरी जागा दाखवण्याची वेळ आता आलेली आहे भंडारा शहरामध्ये आपल्याला आज मी यांचा इंटरव्ह्यू बघितलं एका चॅनलवर सन्माननीय आमदार इंटरव्ह्यू देत होते दे आणि ते सांगत होते की मी जनतेला आवाहन करतो की बंदर के हात मे हिरा मिला गलती से भी बंदर के हात मे हिरा देना नाही अरे मी म्हटलं बंदर तू आहे मागच्या दहा वर्षापासून आमच्या जनतेला लुटण्याचं काम तू करतोय आज तू आमच्या ताईला मधुरा ताईला एक सामान्य सज्जन बाईला तू बंदर म्हणून राहिला अरे बंदराच्या हातात आम्ही हिरा देऊन बघितलं त्यांनी काय केलं ते आम्ही बघितलं आणि आता आम्ही ही चूक परत करणार नाही मधुरा ताई मागील दहा वर्षापासून नगरसेवक म्हणून या भंडारा शहरात काम करतात त्याच्या आधी दहा वर्ष आमचे बंधू मिलिंद भाऊ मदनकर त्या वारडाचा प्रभाग क्रमांक सहा चे नगरसेवक होते वीस वर्षापासून प्रभाग क्रमांक सहा मध्ये दोघही नवरा बायको काम करत असताना एकही एकही भ्रष्टाचाराचा एक एक आरोप यांच्यावर होऊ शकला नाही तो काय आमदार यांना सांगणार आणि त्या आमदाराला आज कुठेतरी बहुजन समाजाचा एखादा महिलाचा अपमान करणं कसं राहतं हे आज आपल्याला दाखवून द्यायचं आहे दाखवणार की नाही दाखवणार दाखवणार ना एक आमची ताई एक चांगलं काम करणारी ताई तुमचा विकास करणारी ताई ती है, तीला चा है, है? जार जार है, आज ताई मैदानात आहे आणि तिची इज्जत तिला निवडून आणण्याचं काम तुमचं सर्वांचं आहे की नाही आहे आणि जर तुम्ही जर चूक केली तुम्ही जर उद्या काहीतरी पैशाच्या आमिषामध्ये आले कुठे जाती भेदात आले तर मग पाच वर्ष तुमचे खिशे कापल्याशिवाय राहणार नाही आज तर तुमची निधी पळवत आहे आज दलित वस्तीची जवळपास पस्तीस कोटी रुपयाची निधी परमपूजनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि संविधानामध्ये दलित समाजाकरता जी निधी आहे ती राखीव निधी ठेवली की दलित समा दलित वस्तींचा विकास झाला पाहिजे त्या भागात त्या क्षेत्रामध्ये रस्ते चांगले झाले पाहिजे त्यांच्या शौचालय चांगले झाले पाहिजे त्यांना घरकुल मिळाला पाहिजे त्यांना पाणी पुरवठा मिळाला पाहिजे सगळ्या नाल्या गटर चांगले झाले पाहिजे आणि तो पैसा यांनी कुठे नेला त्यांचे दिल्ली मुंबईचे येणाऱ्या मित्रांना पर्यटन दाखवा दाखवण्याकरता त्या नदीत भिंत बांधण्याचं काम पर्यटन करून राहिलो पर्यटन करून राहिलो कोण कुत्रं जाते तिथं आता नदीचा आपण रोजच पाहतो पुलावरून आपल्याला का भंडारा शहराच्या लोकांना त्या पस्तीस कोटी तिकडे मोठं बांधून राहिला तर आपल्याला काय त्याचा फायदा होणार आहे फायदा कोणाचा होणार आमदाराचा आमदाराचे जे बाकी नातेवाईक जे बेरोजगार अनेक वर्षापासनं त्यांना तिथे रोजगार मिळणार आपल्या सामान्य जनतेला मिळणार नाही आहे आणि म्हणून या लोकांना कुठेतरी त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे आज भंडारा शहरामध्ये अनेक विषय साहेब कारण इथे आज बावनकुळे साहेब आले आहे तर आपण आपल्या शहरासाठी सगळे विषय मागून घ्या आणि बावनकुळे साहेब इतके दयावान आहे की बावनकुळे साहेबांना आपण एक मागितलं बावनकुळे साहेब पाच देतात आपल्याला आपण एक काम सांगितलं बावनकुळे साहेब पाच कामं देतात बावनकुळे साहेब आम्ही जे दोन हजार अकराचा जो कायदा आहे त्या ज्या लोकांना आपण अतिक्रमणधारकांना पट्टे देतो ते दोन हजार पर्यंत आज दोन हजार पर्यंत जेही अतिक्रमणधारक आहे त्यांना सर्वांना मालकी हक्क पट्टे देण्याचं काम आपण करणार आहे आपण मागच्या सभेत म्हटलं पण आम्ही भंडारा वासियांच्या वतीने आपल्याला विनंती करतो की दोन हजार चोवीस जे सगळ्या घरकार घरांना आपण मालकी हक्क पट्टे देण्यात यावं ही विनंती करतो झुडपी जंगल आता आपण मागील दहा वर्षापासून आपण आणि मुख्यमंत्री साहेबांनी प्रयत्न करून झुडपी जंगलमधले सर्व झुडपी जंगलचे जे आरक्षण आहे ते हटवण्याचं काम केलं आणि त्याही घरांना पट्टे देण्याचं काम आता आपण करणार आहे आमच्या भंडारामध्ये अनेक जागा झुडपी जंगल झोपडपट्ट्या झुडपी जंगलमध्ये आहे त्याचंही कुठेतरी रेग्युलाइज करण्याची गरज आहे भंडारा येथील नजूल जे धारक आहे जे मागील अनेक वर्षापासून लीज वरती ज्यांचे घर आहेत नजूलचे आपल्या आपल्या विभागाच्या आपल्या विभागाचं जे प्लॉट्स आहे त्याच्यावर लोकांचे घर बांधल्यात ते काहीतरी दोन टक्के आपण जी आर काढल्या दोन टक्के घेऊन सगळ्यांना आपण परमनंट करणार आहे आणि सर्वात मोठं काम बावनकुळे साहेबांनी केलं या भंडारा शहरासाठी तर जे सिंधी समाज आहे जे विस्थापित होते दुसऱ्या देशातनं आपल्याकडे आले पाकिस्तानमधून जे आपल्याकडे आले होते ते जवळपास सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून कुठेतरी कच्च्या घरांमध्ये म्हणजे त्यांच्या मालकी हक्काचे घर नव्हते त्यांनाही निशुल्क मालकी हक्क पट्टे देण्याचं काम बावनकुळे साहेबांनी केलं तो जिआर बावनकुळे साहेबांनी काढला आहे आणि आमच्या या शहराच्या विकासाकरता बावनकुळे साहेब ज्या प्रकारे इथे जनता उभी आहे आणि ज्या प्रकारे माझ्या सगळ्या बहिणी आणि इथे मातृशक्ती बसलेली आहे आणि ज्या प्रमाणात ते इथे आम्हाला आशीर्वाद देऊन राहिले ज्या प्रमाणात माझे सगळे युवा मित्र इथे बसले उभे आहेत आणि आम्हाला आशीर्वाद देऊन राहिले भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आशीर्वाद देऊन राहिले मी आपल्याला शंभर टक्के सांगतो आपला विजय आपलाच आहे चार तीन तारखेला गुलाल हा भारतीय जनता पार्टीचा आहे निवडून आल्याशिवाय राहणार नाही पण साहेब मग त्यानंतर या भंडाराची भले ताई नगराध्यक्ष राहणार पण चावी तुमच्या हातात राहणार या भंडारा शहराचा विकास करण्याची जबाबदारी तुमची राहणार माननीय मुख्यमंत्री साहेबांकडनं सर्वात जास्त निधी पूर्ण विदर्भात सर्वात जास्त निधी या भंडारा शहराला देण्याचं काम आपल्याला करायचं आहे का भ्रष्टाचार मुख ताईला सांगतो की बवनकुळे साहेब जितकं म्हणणार तितकं निधी हजारो कोटी रुपयाचा निधी देणार पण एक पूर्ण पारदर्शकतेपणे आपण तो निधी खर्च करू एकही रुपयाचा भ्रष्टाचार नाही करता या कायने नाही ताई तो काम तुमच्यासाठी करणार ताई उभे वा या ताईचा चेहरा बघा प्रामाणिक वाटतो की नाही वाटत वाटतो की नाही वाटत या ताईला सगळ्या आशीर्वाद देणार की नाही देणार जो काही हात वर करून आशीर्वाद द्या भारतीय जनता पार्टीचा मधुराचा या बागे पडो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र የምትለው መሆን ነው